मनमाडला शाळेतून घरी जाणाऱ्या दहावीच्या विद्यार्थ्यांना ट्रकने चिरडले;दोन्ही विद्यार्थी जागेवरच गतप्राण. विद्यार्थ्यांना फरफटत नेल्याने प्रत्यक्षदर्शींच्या अंगावर शहारे, रक्ताचा सडा. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर मनमाड चांदवड रोडवर दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी सोमवारी सायंकाळी 5 ते 6 वाजेच्या सुमारास शाळेतून घरी जाताना शाळेतील दहावीच्या दोन विद्यार्थ्यांना चिरडल्याची घटना घडली असून अपघातांमध्ये दोघांचाही मृत्यू झाला आहे. सदरची घटना मनमाडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर घडल्याने अपघातानंतर नागरिकांनी लगेच धाव घेत पोलिसांना पाचारण केले. नांदगाव तालुक्यातील मनमाड चांदवड रोडवर सोमवारी दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास हा अपघात झाला असून या घटनेमध्ये वैष्णवी केकाण व आदित्य सोळसे या दोघा शाळकरी विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झालाय. दोघेही दहावीच्या वर्गात शिक्षण घेत होती. सकाळी दोघे जण शाळेत गेले होते. सायंकाळी 5 वाजता शाळा सुटल्यानंतर सर्व विद्यार्थी घरी जाण्यासाठी निघाले होते. यावेळी मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर मनमाड चांदवड रोडवर रस्ता ओलांडत असताना भरधाव ट्रकने वैष्णवी केकाण व आदित्य सोळसे यांना जबर धडक दिल्यानंतर दोघे जण रस्त्यावर फेकले गेले. ट्रकच्या चाकाखाली आल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला. ट्रक भरधाव वेगात असल्याने काही अंतरापर्यंत फरफटत नेल्याने रस्त्यावर रक्ताचा सडा पडलेला होता. भीषण अपघाताची दृश्य पाहून अनेकांच्या अंगाचा थरकाप उडाला होता. नागरिकांनी अपघातस्थळी गर्दी केली. पोलिसांना सदर अपघाताची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत मृतदेह मनमाड येथील जिल्हा उपरुग्णालयात नेला. दरम्यान अपघातानंतर ट्रकचा पाठलाग करत नागरिकांनी ट्रक अडविला. यानंतर पोलिसांनी ट्रक चालकासह ट्रक ताब्यात घेतला आहे. मात्र अपघात घडल्यानंतर मार्गावरील वाहतूक बरेच काळ खोळंबली होती. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.